नंदुरबार जिल्हा उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत अ, परवा रात्री अ, अंदाजे आठ वाजता अ, एका व्यक्तीवर एक दुसऱ्या व्यक्तीने हल्ला केला होता. एक वैयक्तिक वादामुळे झालेली ह्या घटनामध्ये अ, जे पीडित व्यक्ती होता तो अ, पूर्वी अ, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि त्याचा उपचार चालू होता. त्यामध्ये आपण अटेम्प्ट टू मर्डर आणि अॅट्रॉसिटी ॲक्टचे कलमांतर्गत गुन्हा दाखल केले होते आणि आरोपीची अटकसुद्धा झाली होती. अ, त्यानंतर काल अ, संध्याकाळी सदर अ, पीडितची मृत्यू झाल्याने यामध्ये कलमवाढ करून आपण मर्डरची कलम लावलेले आहे. या तपासामध्ये पोलिसांनी अ, तातडीने आणि जलद गतीने तपास करून अ, सर्व जे पुरावे आहेत ते जप्त करले केलेले आहे आणि गुन्ह्यातील अ, नमूद जे दोन्ही आरोपी आहेत त्या दोघांनाही आ- पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त या घटनेच्या पार्श्वभूमीवर अ, घडलेली दोन वेगवेगळी घटनांमध्ये नंदुरबार शहरामध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे अ, आणि त्याच्यामध्ये सुद्धा तपास सुरू आहे. सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे, कुठल्याही प्रकारची अफवा किंवा मिसइन्फॉर्मेशनवर विश्वास न ठेवता आपण आपले अ, काम करावा आणि अ, शांतता ठेवावं. अ, कुणालाही काही अडचण असेल तर आपण कायदेशीर मार्गाने व संविधानिक मार्गाने आपली जी मागणी आहे ते विचारू शकतात. अ, पोलीस प्रशासन या घटनेमध्ये जे काही दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी तत्पर आहे. कोणीही विनाकारण अ, गैर मेसेज किंवा अफवा पसरू नये आणि अशा प्रकारचे जे काही अ, जो जे कोणी करणार त्यांच्यावर सुद्धा अ, प्रचलित कायद्यान्वये कडक कारवाई करण्यात येईल. सर्वांना पुन्हा एकदा आवाहन आहे, शांतता ठेवावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावा. यामध्ये जे काही दोषी आहे त्यांच्यावर ऑलरेडी पोलीस विभागाकडून कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. धन्यवाद. आरोपीची पोलीस कोठडी आपल्याला वीस तारीखपर्यंत मिळालेली आहे. अ, दुसरा आरोपी आज अटक करण्यात आलेला आहे, तर त्यांना कोर्टासमोर प्रोड्यूस करून त्यांची पी सी सुद्धा अ, घेण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये जे दुसरा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये अ, तीन आरोपींना अटक करून कोर्टासमोर हजर करण्यात आला आणि त्यांची कोठडी एकवीस तारीखपर्यंत आपल्याला बावीस तारखेपर्यंत आपल्याला अ, मिळालेली आहे. त्यानंतर तिसऱ्या गुन्ह्यामध्ये एक आरोपीची अटक झालेली आहे आणि त्यांना सुद्धा कोर्टासमोर हजर करण्यात आलेला आहे.